गेल्या काही दिवसापासून जामनेरच्या राजकारणात घडणाऱ्या घडामोडी या धक्कादायक अशा आहेत. राजकारणात काय चालले आहे अशी विचारणा जो तो चौका चौकात एकमेकांना करत आहे. राजकारणात काय चालले आहे म्हणण्यापेक्षा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय काय भूमिका ठरत आहेत, काय भूमिका बदलत आहेत याची चर्चा होऊ लागली आहे. तसे पाहिले तर भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्षपदासाठी साधना महाजन यांची नावाची घोषणा करून सर्वप्रथम बाजी मारली आहे. हे करत असताना एकीकडे नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला, मात्र नगरसेवक पदाचे 26 उमेदवार अद्याप जाहीर झालेले नाही. इच्छुकांना अजूनही हेलकावत ठेवले आहे. जो तो इच्छुक एकमेकांकडे संशयी नजरेने बघत आहे. AB form कोणाला मिळेल याची कोणालाच शाश्वती नाही. आज याचे नाव पुढे येते, उद्या त्याचे नाव पुढे येते. मला उमेदवारी मिळणार की नाही अशी भीती प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली आहे. असो, हा भाग राजकारणाचा आहे. जामनेरच्या राजकारणात नेमके काय चालले आहे? एकीकडे नगराध्यक्षपदासाठी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये सेटलमेंट होत असल्याची कुजबूज जामनेरमध्ये सुरू झाली आहे. ही चर्चा आहे. या चर्चेत तथ्य किती, सत्यता किती हे नजीकच्या काळात दिसूनच येईल. कारण असे सांगितले जाते की काँग्रेसमध्ये नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी मिळावी यासाठी मोठी चुरस निर्माण झाली आहे. पक्षश्रेष्ठींसमोर एक आव्हान आहे, उमेदवारी कोणाला द्यावी? जो सक्षमपणे निवडणूक लढवेल त्याला का पक्ष आदेश पाळेल त्याला? आता हा झाला प्रश्न जामनेरच्या राजकारणाचा. दुसरा प्रश्न असा आहे की जामनेरमधील विरोधक अजूनही एका वाक्यता नसल्याने, एका मुद्द्यावर एकत्र येऊ शकत नसल्याने वेगवेगळी परिस्थिती निर्माण होत आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण आहे हे अजून निश्चित झाले नाही. मात्र काल उमेदवारी अर्ज भरताना विरोधकांसोबत कोण होते हे पाहणे रंजक ठरणार आहे.